पाणीनियोजन बैठक आमदार आणि पालकमंत्र्यांसह आजऱ्यात घ्या, आजरेकर शेतकऱ्यांची मागणी. जानेवारी उजाडला तरी अद्याप नियोजन बैठक नसल्याबद्दल व्यक्त करण्यात आलं आश्चर्य. आजरा तालुक्यातील चित्रीसह इतर पाणी प्रकल्पातील पाणी नियोजन बैठक नोव्हेंबरमध्ये असते, पण अद्याप बैठक नाही. त्यामुळे तालुक्यातील पाण्याचं नियोजन कसं होणार आहे? याबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ, आजरा भुदरगड आमदार प्रकाश आबिटकर आणि चंदगड आमदार राजेश पाटील यांच्या उपस्थितीत संबंधित बैठक आजऱ्यात घ्यावी अशी मागणी आजरेकर शेतकऱ्यांनी केली. रवळनाथ मंदिरात याबाबत मोटरपंपधारकांचा मेळावा झाला. यावेळी आजरा तालुका मोटरपंपधारक असोसिएशनची स्थापना करण्यात आली. कॉम्रेड संपत देसाई यांनी मेळाव्याचा हेतू स्पष्ट करताना पाण्याचं नियोजन हा महत्त्वाचा मुद्दा असून आजरा तालुक्यातील उपलब्ध पाण्याचं नियोजन करताना जमीन पोत महत्त्वाचा आहे. तसंच सर्वच शेतकऱ्यांना समान पाणी वाटप आवश्यक आहे. त्यादृष्टीने पाटबंधाऱ्याने नियोजन करावं आणि त्यासाठी पाणी नियोजन बैठक घ्यावी. तसंच जलसिंचनकडून मोटर पंपांना जलमापक यंत्र बसवण्यास आग्रह होतोय. जितका पाणी वापर तितकी पाणीपट्टी असून जे यंत्र बसवणार नाहीत त्यांना पाणीपट्टीच्या दरात 10 पट दंड होईल. विजेची वाढती बिलं आणि आता पाणीपट्टीच्या दुहेरी संकटात शेतकरी आहे. याविरोधात फेडरेशनच्या माध्यमातून लढा उभारण्याचं ठरलंय. अल्बर्ट डिसोजा, डॉक्टर अनिल देशपांडे, विलास नाईक, संजय तरडेकर, संभाजी पाटील हातिवडेकर, सुरेश दोरुगडे, हरिभाऊ कांबळे, ज्योतिबा चाळके, दशरथ घुरे, सचिन देसाई, प्रकाश मोरुस्कर, मारुती चव्हाण, पांडुरंग सावंत, विनय सबनीस, निवृत्ती कांबळे आदी उपस्थित होते.